हॅलो, अरे कुठे आहेस? आली मी इथे. हा ये ना पटकन, ते चिंचाच्या झाडापाशी थांबली. परत कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम येईल. परत लवकर ये पटकन.
चलो बांध नाही अगं, बांध अगोदर पुढे.
बांधते ना तर एक तर थांबली मी इथं किती वेळ, घरच्यांना सांगून आली काहीतरी आणि तू इथं वेळ लावला.
किती तासासाठी सुट्टी सांगितली? किती वेळ लागेल बनवून? 3-4 वाजता आहे ना वेळ?
तुला आहे का वेळ माझ्यासाठी?
खायला वेळ तुझ्यासाठीच वेळ काढलाय सगळा.
हा, एक तर घरी काहीतरी सांगावं लागतं मला. पाहिलं की हम्म.
2-4 क्लास आहेत म्हणायचं मग काय. बस लवकर जाऊ कुठे डोंगरावरती फिरायला.
कुठल्या डोंगरावर जायचं होतं?
अयो लय साजूक होती, आता कशी चालली हा? कुठला मुलगा आहे तो? हा, मला तर खुन्नस जलून ठेवलेलं माझ्यावर, किती खुन्नस करत होती आणि असले धंदे करते होय. कॉलेजच्या नावा दुसरंच इकडं चालू आहे. नाव सांगतो आता, हिच्या अख्खी वाटणे नाहीला लावली, मी बी नाही सोडत चव्हाण, मला खुन्नस देते होय. तासाच्या नावा असलं धंदा करते होय, डोंगला बसती कुठं जाते, इतकं हिंडाय कोणी लावले. हिच्या आईलाच नाव सांगतो, सोलत चव्हाणला लय लागत बघत होती. चल आज ना सोलून का तुझे दम दम दम, हे आज ना सोलून का तुझे दम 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 दम, आज ना सोलून का तुझे दम दम दम. पाणी दिलंय आता घासाला लय पाणी चाललंय खाऊन, आम्हाला तसलं खाऊनच पाणी येतं म्हणल्यावर घास आता आमचा अक्काच भिजून जाणार खाऊन. मी असल्या भिजतोच, नाही तर पप्पा असल्या भिजवत नाही. अय्यो हात पाय धुवायला लय मजा येते. आईला लय तावात आलेला काही आपलं काही खरं नाही आता.
हे सुरजा इथं बसलाय, इथं इकडे चल.
आल थांब ना,
कुणी सांगितलेलं आगाऊपणा करायला तुला?
आल थांब की गु, आल थांब की गोलीत की खेळायस.
इकडे इकडे थांब, मला फोन ठेवू दे खाली.
सेल्ट फाटला बिटला तर काय तुझं?
नाही, आगाऊपणा कशाला केला तू माझ्या घरी येऊन?
थांब, सेल्ट नवीन आहे ते आधी.
हा नवीन आहे शर्ट शहाणा, घरी माझ्या चुगल्या कशाला केल्या जाऊन?
तू सोलत जा लागे तुम्हाला.
हा राग येतो, घरी माझ्या चुगल्या कशाला केल्या मग?
काय केलंय तेव्हा
न तुझा संबंध काय घरी बोलायचा माझ्या?
संबंध म्हणजे काय बी नको म्हणत जा.
तुझा संबंध काय आहे माझ्या घरी बोलायचा? तू घरी सांगणारा कोण आहे माझ्या?
मी कोणत्याही पोरासोबत जाईन, कुठेही जाईन, तुझा संबंध काय आहे माझ्या घरी सांगायचा?
तू कुठल्या बी मुला बोल जाईन.
हा जाईल का? कारण तर तुला राग कशाचा आला? मी तुला पहिल्यांदा नाही बोलली म्हणून माझ्या घरी अशा चुगल्या लावतो का?
मी जागेवर सांगितलंय ना कुठल्या मुला बोल गेली.
पण संबंधच काय माझ्या घरी सांगायचा?
संबंध म्हणजे मी सांगणार.
काय सांगणार? काय का काय सांगणार?
सांगणार मी. सांगणार म्हणलं ना.
तुझा संबंध काय आहे घरी सांगायचा माझ्या?
हाय संबंध.
काय संबंध काय? घरी सांगितलंच कसं काय तू माझ्या?
काय मी सांगणार म्हणलं.
काय बघू नको. पहिलंच माझ्या घरी आधीच टेन्शन चालू आहे इथं.
टेन्शन म्हणजे तू दुसऱ्या मुलांबरोबर गेल्या मी सांगणार ना.
का तुला का जळण होती मी दुसऱ्या पोरांसोबत गेल्या?
जलन होत नाही अभि.
काय होतं मग? का घरी कशाला सांगितलं माझ्या? इकडे इकडे.
आलं शेल्ट फाटन नवीन आहे इकत घेऊन देते होय तेव्हा शर्टला हात.
हा फटू दे की मग. हा नवीन आहे, भिकाऱ्यासारखा दिसायला लागलाय आणि सांगतोय मला नवीन शर्ट आणि हे आणि ते.
हा शर्टाला हात नको लावत जाऊ माझ्या.
पण तुझा संबंधच काय? तू घरी सांगितलंच कस काय? ए कुत्र्या, तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभा राहायची?
आणि तुझी लायकी ऐका माझ्या समोर लायची.
ए नीट बोल तू.
ए हात नको लाव मला.
हा नीट बोल तू. तुझी काय लायकी आहे ना माहितीये मला. दादा जणींसोबत फिरतो परत माझ्या.
निघ चल निघ
हा निघ चल निघ. मी नाही जाणार, मी इथंच थांबणार. तू कोण सांगणार मला निघ चल म्हणणार?
जा कानकीन. माझा घास आहे माझ्या वावलात येऊन मला बोलायला लागले म्हणजे काय तुझं काय?
हा मग जा जा तिकडे.
हा
नाही अरे पण संबंधच काय? मी किती जणांसोबत फिरू, कुठं जाऊ, तुला काय गरज आहे घरी सांगायची?
तुझा निघ.
नीट बोला पहिले.
नीट बोल म्हणजे काय?
हा नीट बोल, आधीच सांगते. आधीच डोकं फिरलंय माझ्या घरच्यांनी, आधीच डोकं हे केलं.
जा चल जा जा. अरे जा ना.
पण सांगितलंच कसं काय घरी माझ्या?
ढकलती कशाला?
तुझा दादा जणींना घेऊन फिरतो तेव्हा मी काय बोलते का? तुला साजूक तुपातलाय का रे?
नीट बोल.
हा माझ्या घरी येऊन चुगल्या करतोय.
काय बी नको म्हणून ते टाकल्याला चुना लावला, आता ह्याला लावती का
मी कोणालाही घेऊन फिरू, तू कोण सांगणार माझ्या घरी?
कोणाला? म्हणजे
हा दादा जण घेऊन बसन मी.
चांगला त्याला घेऊन गेलती की.
हा जाईन ना मग, मी कुठेही जाईन. तू कोण तू?
बोल बोल मी बी ध्यान ठेवतो कुठं जाते कुठं नाही.
अरे ते कसं झालंय ना, तुला मी नाही बोलली ना, तुला बघवत नाही मी दुसऱ्या पोरांसोबत गेलेली.
ए ए सपले साले निघ.
नीट बोला, छपरी बोलू नको. हा तुझी काय लायकी रे छपरी मला बोलतोय?
तुझी लायकी माझी पाय पडलंय लय बी बोलायचं नाही काय.
पाय देऊ नको पायावर. हा पाया पडलोय. आला हा आला मोठा मला सांगणारा.
जा चल निघ. तू गेली तर गेली, उलट मला नाही फरक पडत. निघ.
हा म्हणूनच अजून मागं फिरतोय माझ्या.
हा, दुसऱ्या याच्यात मागून चल निघ.
नीट आणि लायकीत राहा. परत जर मला कळालं ना माझ्या घरी सांगितलंय,
लायकी माझी काढू नको, डोक्यात जाऊ नको, एका फटक्यात जाशील.
माझ्या घरी सांगायचं नाही. तू नीट बोला माझ्याशी, मी अजून पण सांगते.
नीट बोल माझी निघायचं बघ.
तू कोण सांगणार निघायचं? मी इथंच थांबन.
कोण सांगणार माझी?
माझ्या बापाचं घर आहे इथं, माझी जागा आहे माझ्या बापाची.
बापच ती माझ आहे, गाज बी माझ आहे आणि माझ्या मम्मीची साली लावली ते अक्क माझ आहे.
हा
निघायचं बघ चल.
अरे काय लायकी आहे ना तुझी मला माहिती आहे.
सीधी बात नो बकवास, पहिली फुलसच्चे गोलीगत निकल.
तुला आला मोठा.
आज जा ना बाबा, डोक्याची मंडई करते मग
मी तुला अजून पण सांगते, परत जर माझ्या लाईफ मध्ये इंटरफिअर केला ना मग तिथून पुढे मग बघन मी.
नाही येत जा. तुझ्यामध्ये आम्हाला यायची गरज आहे का?
तू तुझ्या
असं किती तुला हव्यात उलावतो आपण. तू काय शायनिंग.
तू अजून पण सांगते, नीट बोल तू माझ्याशी.
आज झाला का निघ.
तू तुझ्या लाईफमध्ये, मी माझ्या लाईफमध्ये. माझ्या लाईफमध्ये परत जर इंटरफेअर केलं ना, माझ्या इतकी वाईट कोण नसणार आहे.
जा जा जा.
हा, तू तुझ्या वाट.
जा आता खाचीन दणक.
हा, नीट राहा.
कान पट्ट देईन मी.
मी एवढंच सांगायला आलते.
निघ.
परत जर माझ्या घरी आज चाड्या लावल्या ना, मग तुला सांगते.
ए निघ. निघ. दोन दोन डोलं लावती.
नीट बोल तू माझ्याशी. हा, फालतू कुठला.
चल चल निघायचं बघ, चल पहिले फुलचे ना आधी नको लागू सूरज चव्हाणच्या, कमी नाही आजपर्यंत कुठं काय.
लायकी तर बघ त्याची काय.
चल निघ.